या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
सोलापूर येथील मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी विनायक रेडकर यांनी फायनान्सला दिलेला चेक बाउन्स केल्याप्रकरणी आरोपी आनंद अशोक शिवणगी यास दोषी धरत एक वर्षाचा कारावास व नुकसान भरपाई म्हणून चेकच्या दुप्पट रकमेचा दंड अशी शिक्षा सुनावली. ही रक्कम जमा न केल्यास 6 महिने अतिरिक्त कारावास तसेच चेकच्या रकमेवर 9% दराने व्याज फिर्यादीस देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. ही कारवाई विजय फायनान्स यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून करण्यात आली आहे. केसची थोडक्यात हकीकत अशी, 11 मार्च 2022 रोजी आरोपीने लघु व्यवसायासाठी विजय फायनान्सकडून 50,000 रुपयांचे कर्ज घेतले. नियमित परतफेड न केल्यामुळे 11 ऑगस्ट 2023 रोजी 29,765 रुपये थकीत होते. ही रक्कम भरण्यासाठी आरोपीने दिलेला चेक अपुऱ्या शिलकीमुळे वटला नाही. त्यानंतर कायदेशीर नोटीस देऊनही रक्कम न भरल्याने ॲडव्होकेट सुरेश बिराजदार यांच्यामार्फत निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 1881च्या कलम 138 अन्वये सोलापूर न्यायालयात खटला दाखल करण्यात आला. पुराव्यांच्या आधारे न्यायालयाने आरोपीस दोषी ठरवून वरीलप्रमाणे शिक्षा सुनावली.
तर त्यानंतर आम्ही त्याला पैशाची मागणी करतो की बाबा, तुझे 3 महिने तटलेत, हप्ते तटले, तू पैसे का भरत नाही, पैसे भर. तरी पण तो जर प्रतिसाद देत नसल तर मग मात्र तो खातं थकीत झालं असं ग्राह्य धरून आम्ही वकिलांमार्फत त्यांना लिगल नोटीस पाठवत असतो की तुझं असे 3 महिने थकलेले आहेत आणि तू आणून पैसे भर. असं तो पैसे भरला तर ठीक आहे, नसेल तर तिथून पुढे त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया सुरू होत असते.
वर्षाला साधारणतः किती जणांना कर्ज दिलं?
वर्षाला का? आता जवळजवळ महिन्याला बघा की सर, महिन्याला एक 50-60 50-60 लोकांना जर आपण वाटप केलं तर त्या हिशोबाने आपण वर्षाचा अनुमान काढू शकतो.
600-700 लोक. काय?
त्याची जवळजवळ 600-700 ते 800 असतील.
रक्कम?
रक्कम सर, ते बघून अभ्यास करून
नाही, आता तुमचं 70 लाख 80.
70 ते 80 लाख आमच्या संस्थेचं भागभांडवल आहे.
भांडवल आहे.
त्या भागभांडवलामधून जेवढं कलेक्शन येतं तेवढं वाटप होत असतं. आता तेवढं या पद्धतीने आता सध्याची वाटचाल आहे.
तरी 50 लाखापर्यंत. हा.
महिन्याला हो सर, 40 लाखापर्यंत होतं, 35 ते 40 लाखापर्यंत वाटप होतं महिन्याला.
आयडियासाठी.
35 ते 40 लाखापर्यंत होतं. कारण आता बघा, आपलं सोलापूर जे आहे हे सोलापुरामध्ये वित्तीय संस्था बंद पडायचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता आपण मागे जर बघितलं तर एक मोठी बँक किती 800 850 करोड रुपये भागभांडवल असलेली बँक अचानक बंद पडली. मग अशा जर बँका जर बंद पडत असेल तर त्याच्यामध्ये ठेवी ठेवणारे जे गोरगरीब लोक असतात, जे कोणी लग्नाच्यासाठी आपल्या मुलाबाळांच्या नातवांच्या लग्नासाठी, कुणाच्या पेन्शनचा पैसा, रिटायर झालेला पैसा आलेला असतं, तो पैसा जमा केलेला असतं. मग या सर्वांना खूपच त्रास होत असतं. तर अशा पद्धतीने एक थकीत जे बुडवे कर्जदार जे आहेत त्यांना कुठेतरी नाही का एक मोठा संदेश जावा की बाबा, आपण जर का कुठल्याही वित्तीय संस्थेकडून जर कर्ज घेतलं आणि ते कर्ज जर व्यवस्थित नाही भरलं तर आपल्याला हा कर्ज चुकत नाही. कारण मिसगाईड करणारे बरेच लोक असतात, हे भरू नको, काय होत नाही, फायनान्सचा तर पैसा आहे, काय येत नाही, बँकवाले येत नाही वर्ष वर्ष. हा सर, ठेवी नाही सर, आम्हाला अधिकार नाही तो.
अधिकार नाही.
अधिकार नाही.
आमची जी विजय नागरी सहकारी पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेचं आणि विजय फायनान्सचं कार्यक्रम खूप वेगळ्या पद्धतीने आहे. विजय फायनान्समध्ये आम्ही कुठलीही ठेवी वगैरे ठेवून घेत नाही. तो पूर्णपणे पार्टनरशिप फर्म आहे आणि पार्टनरच्या पैशावर चालणारा फर्म आहे सर तो.
त्यांनी काय कारण दिलं?
यांनी व्यवसाय वाढवण्यासाठी लोन घेतलं होतं.
नाही, न फेडण्याचं कारण काय दिलं असेल?
उडवाउडवीची उत्तरं देतो, करतो, आता सध्या माझ्याकडे पैसे नाही, पैसे आले, हा उर्मट सारखं बोलत होता, भेटत नव्हता. आणि ज्या वेळेला त्यांना भेटायला बोलवलं की दारू पिऊन येत होता. मग आता दारू पिऊन आलेल्या माणसाला आपण काय बोलतो?
जामीनदार घेत नाही का?
जामीनदार घेतलं होतं ना सर.
त्यांचंही म्हणणं असं.
जामीनदार पण, हा जामीनदार म्हटला, सर मला काय माहिती, मी त्याचं कुठेतरी चांगलं व्हावं, भलं व्हावं, त्याचा व्यवसाय वाढावं, त्यांनी मला सांगितलं, विनंती केल्यामुळे मी आलो असं.
मी ॲडव्होकेट सुरेश बिराजदार, सोलापूर येथे मागील 17-18 वर्षापासून सोलापूर जिल्हा न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतोय. तर माझ्याकडे 2023मध्ये विजय फायनान्सची एक चेक बाउन्सची केस आलेली होती. त्या चेक बाउन्समध्ये हे आनंद अशोक शिवणगी हा त्यांचा कर्जदार होता. त्याने रक्कम रुपये 29,765 रुपये इतकी थकीत कर्जाची रक्कम त्याच्याकडे प्रलंबित होती. ती रक्कम अदा करण्यासाठी त्यांनी विजय फायनान्सच्या नावे रक्कम रुपये 29,765चा चेक दिलेला होता आणि तो चेक जो आहे तो 11/8/2023 रोजी बाउन्स झाला. त्यानंतर विजय फायनान्सने माझ्याकडे येऊन आरोपीला सदरची रक्कम मागणी करण्यासाठी नोटीस पाठवण्यासाठी सांगितले होते. त्याप्रमाणे मी आरोपीला नोटीस पाठवून सदरची जी काही चेक बाउन्सची रक्कम आहे ती रक्कम 15 दिवसाच्या आत विजय फायनान्समध्ये जमा करून आपले कर्ज खाते बेबाक करण्याची संधी या नोटीसमार्फत दिलेली होती. आरोपीला सदरची नोटीस पोचल्यानंतर देखील त्यांनी तो विजय फायनान्समध्ये येऊन ती जी काही थकीत रक्कम आहे चेकची ती अदा केलेली नाही. त्यामुळे विजय फायनान्सने माझ्यामार्फत सोलापूर येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्या कोर्टात खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. सदर केसमध्ये आम्ही फिर्यादीच्या वतीने पुरावा म्हणून जे काही लोनचे पेपर्स आहेत आणि जे काही थकीत अमाऊंटचे स्टेटमेंट आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही मेहरबान कोर्टासमोर निदर्शनास आणून दिले आणि तो जो काही कागदपत्री पुरावा आहे व तसेच आमचा जो युक्तिवाद आहे तो युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान Judicial Magistrate First Class Shri Vinayak Redkar साहेब यांनी आरोपी नामे आनंद अशोक शिवणगी यास दोषी धरून, चेक बाउन्सच्या केसमध्ये दोषी धरून त्याला 1 वर्षाचा कारावासाची शिक्षा व तसेच नुकसान भरपाई म्हणून फिर्यादी विजय फायनान्सला चेकच्या दुप्पट रकमेचा दंड व त्याचबरोबर सदर चेक बाउन्स झाल्यापासून 9% दर साल दर शेकडा प्रमाणे व्याज देण्याचा आदेश या आरोपी विरुद्ध केलेला आहे. धन्यवाद.